Maha T E T exam दोन हजार चोवीस अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये नापास झालेल्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, टी ई टी एक्झाम दोन हजार चोवीसचा पुन्हा एकदा निकाल लागलेला असून अनेक नापास विद्यार्थी पास झालेले आहेत. तसेच पास झालेल्या मित्रांना प्रमाणपत्र नेमकं केव्हा व कुठे मिळेल हे आजच्या बातमीद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा मित्रांनो, महा टी टी डॉट इन या वेबसाईटवर आलेलं या ठिकाणी परीक्षा परिषदेचं पत्र बघा. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच mahatet दोन हजार चोवीस दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पेपर एक व दोन अंतिम निकालाबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस पेपर एक व पेपर दोनचा अंतिम निकाल परिषदेच्या महा टी टी डॉट इन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर परीक्षेचा अंतिम निकाल एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर निकालाबाबत दिनांक एक फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत ऑनलाईन आक्षेप लॉग इन नोंदणी करून घेण्यात आले होते. तसेच ईमेलद्वारे दिनांक आठ फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आक्षेप मागवण्यात आलेले होते. सदर आक्षेपावरील कार्यवाही पूर्ण करून अंतिम निकाल तयार करण्यात येत आहे. पेपर एक व दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा अंतिम निकाल आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांचे मार्फत यथावकाश म्हणजे हळूवार पाठवण्यात येईल. हे पत्र आहे मित्रांनो, काल तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. म्हणजे मित्रांनो, आपला निकाल पुन्हा लागलेला असून आज संध्याकाळी चार वाजल्यापासून आपल्या लॉग इनला आपण निकाल चेक करू शकतात. अनेक नापास झालेले विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले सुद्धा दिसू शकतात. धन्यवाद मित्रांनो.